शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी पिकं पाहणार आहोत जे आपल्याला एका महिन्यामध्ये चांगला नफा मिळवून देऊ शकतात. आज मी सध्या फील्डवर होतो आणि फील्डवर एक काकू इथे शेती करत असतात आणि त्या शेती करत असताना त्या भाजीपालावर्गीय पिकं जास्त घेत असतात, ज्यांची डिमांड बाजारात मोठ्या प्रमाणात असते. त्यांच्याकडे शेती खूप कमी आहे पण त्यांचे नियोजन खूप चांगलं आहे. शेतकरी मित्रांनो, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगतो की आपण कोणते असे 4 ते 5 पिकं आहे ज्यांची लागवड करून आपण अवघ्या एका महिन्यातच चांगला पैसा हा कमवू शकतो. तर त्यामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ जास्त लांबवणार नाहीये, व्हिडिओ एकदम झटपट संपवतो, म्हणून हा व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण काकूसोबत मी बोलताना काकून सांगितलं की चांगला बाजारभाव मिळत असतो, बाजारात त्याची डिमांड चांगल्या पद्धतीची असते आणि नक्कीच त्यांच्या एरियामध्ये या पिकाला मोठी मागणी असल्या कारणामुळे त्यांना ते पीक परवडतात सुद्धा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 4 पिकं सांगतो जे काकू करत असतात. त्यातलं जे सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते तुम्ही पाहत असाल की काकू आणि सांबार या पिकाची लागवड केलेली आहे. सांबार पिकाची लागवड का केली काकून? कारण सांबाराची डिमांड मोठ्या प्रमाणावर असते आणि सांबाराला बाजारभाव सुद्धा चांगल्या पद्धतीचा मिळतो आणि बाजारात त्याची डिमांड असल्या कारणामुळे त्याला नेहमीच चांगला बाजारभाव असतो. त्याच्यामुळे नक्कीच आर्थिक गणित सुधारू शकते. त्यांनी छोट्याशा प्रमाणात लावलं आहे, पण तुमच्याकडे जर एका एकर अर्धा एकर क्षेत्रामध्ये जर तुम्ही सांबार या पिकाची लागवड केली ना, तुम्हाला चांगला पैसा सांबार सुद्धा अवघ्या एका महिन्यात देणार आहे. दुसरं पीक शेतकरी मित्रांनो तुम्ही इकडे पाहू शकता लाईव्ह, इकडे यांनी पालक या पिकाची लागवड केलेली आहे आणि पालक सुद्धा आपल्याला एका महिन्यामध्ये पैसा देऊन जाणारं पीक आहे. पालकची सुद्धा डिमांड मोठ्या प्रमाणावर असते आणि हे जे आता जे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यामध्ये असो यांची डिमांड वाढतच जाते. त्याच्यामुळे याच्या बाजारभाव आपल्याला चांगला मिळू शकतो. नक्कीच आपलं गणित, आर्थिक गणित पालक हे पीक सुद्धा सुधारू शकते. तिसरं पीक पाहत असाल तुम्ही शेतकरी मित्रांनो, हे चवळी भाजी आणि ते एक लाल भाजी तुम्हाला तिकडे दिसत असेल. तर हे दोन्ही भाजी जे काही आहे, चवळी भाजी आणि लाल भाजी, शहरामध्ये यांची मोठी मागणी असते. बरेचसे जे काही शहरी लोक आहेत ते या भाज्यांना पसंत करत असतात ना, त्यांच्यासाठी बाजार शहरी भागामध्ये सुद्धा यांची डिमांड मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामुळे याच्या सुद्धा लागवड केल्यामुळे आपलं आर्थिक गणित सुधारू शकते. त्यानंतर एक जे काही चौथं म्हणता येईल तर तिकडे सगळ्यात शेवट तुम्ही पाहत असाल, तिकडे दाखवा, सगळ्यात शेवट तिकडे मेथी या पिकाची लागवड केलेली आहे शेतकरी मित्रांनो. मेथी या पिकाची लागवड सुद्धा करू शकता तुम्ही. मेथी चांगलं भाजीपाला वर्गीय पीक आहे, त्याची डिमांड मोठ्या प्रमाणात असते आणि तुम्ही मेथी या पिकाची लागवड करून सुद्धा कमी कालावधीत आणि कमी क्षेत्रामध्ये चांगला पैसा हा कमवू शकता. तर असे हे 4 पिकं काकू करत असतात, ज्यामध्ये मेन आहे यांचं जे काही सांबार आहे, पालक आहे, त्यानंतर चवळी भाजी आहे आणि मेथी भाजी आहे. असे 4 पिकं काकू करत असतात आणि त्याच्यामुळे त्यांना चांगलं उत्पादन हे होत आहे. तुम्ही सुद्धा नक्कीच 4 पिकापैकी कोणतेही 1-2 पिकाची लागवड करू शकता आणि एका महिन्यातच चांगल्या पद्धतीचा पैसा कमवू शकता. व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हाच होता शेतकरी मित्रांनो की कमी क्षेत्र असलं तरी आपण चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतो आणि त्यासाठी नियोजन चांगलं पाहिजे. तर नियोजनासाठी नक्कीच या पेजला फॉलो करून द्या, कारण या पेजवर मी तुम्हाला अख्खच्या अख्खं नियोजनाचे शेड्यूल पुढे सांगणार आहे, ज्यामध्ये आपण सांबाराला कोणती ट्रीटमेंट केली होती, पालकला कोणती केली, मेथीला कोणती केली, हे सगळं मी तुम्हाला इकडे आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही पिकं सांगितले आहे यांच्या शेड्यूलनुसार मी व्हिडिओ पुढे करणार आहे. म्हणून तुम्ही नक्कीच जुळून राहा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. धन्यवाद.